मोहोळमध्ये असणारे दादागिरी दडपशाही तानाशाही विरोधामध्ये मोहोळची मोहोळच्या जनतेला खऱ्या अर्थानं लोकशाहीची गरज होती लोकशाहीचा जनतेने पाहायला मिळाला पंचवीस हजार मत हा जो कौल आहे हा इथल्या झुंडशाहीच्या विरोधातला कौल होता या विजयाच्या निमित्तानं या मतदारसंघात असणाऱ्या बारा बलुतेदारांचं सर्व समाज घटकांचं आणि विशेष करून जे पीडित लोकं होती त्यांच्या तानाशाहीतला झुंडशाहीला वैत्येने लोक होती त्या सगळ्या सगळ्या लोकांनी मिळून मला निवडून दिलं आज या निवडणुकीच्या विजयाच्या निमित्तानं मी एक आपल्याला अस्वस्थ करतो मोहोळमध्ये कायद्याचं राज्य येईल कायदा आपलं काम करेल कोणत्याही पद्धतीची दादागिरी धडपशाही चालू केली जाणार नाही इथले लोक सुख समृद्धीनं राहतील आणि इथली मालकशाही संपून आज आपल्या मोहळमध्ये लोकशाही खऱ्या अर्थानं लोकशाहीची पहाड मिळालेली आहे आज खऱ्या अर्थानं स्वतंत्र पाहायला मिळत आहे मोहोळच्या जनतेला ज्या विजयाचं श्रेय या मतदारसंघातल्या श्रे बारा बलुतेदार सर्व अठरा पकड जातील त्या लोकांनी सर्वसामान्य जनतेनं आज सव्वा लाख मतांदिक्य मला देऊन हा माझा विजय केलेला हा मोहोळ माझ्या आम जनतेचा विजय आहे आता तुमचं व्हिजन काय असेल पुढे साधारण पाच वर्ष गेल्या तीस वर्षामध्ये इथल्या झुंडशाहीच्या हातात सत्ता होती त्या काळात जो विकास झाला नाही तो विकास येत्या पाच वर्षामध्ये करणं हे माझं प्रमुख उद्दिष्ट असेल आणि त्याची सुरुवात उद्या सकाळपासून माझी चालू झालेली आहे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही त्याबद्दल काय चाललं राज्यात सरकार जरी कुणाचं आलं तरी काही फरक पडत नसतो मी गेली चौतीस वर्षे सामाजिक का काम करत आलेला एक कार्यकर्ता आहे राज्यामध्ये माझे अत्यंत जिवाळ्याचे सगळ्यांचे संबंध आहे संसदीय आयुध वापरून सरकारला मतदारसंघासाठी पाहिजे तेवढा निधी मिळवून देण्याची वकफ माझ्यामध्ये आहे आणि ती येत्या विधिमंडळाच्या अधिवेशनात तुम्हाला पाहायला मिळेल जरी आपल्याला या चिन्ह बघता आपण काय झालं हे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांची माझी अत्यंत कौटुंबिक क्षमत आहे गेली चौतीस वर्षे मी शिवसेनेमध्ये काम करत असल्यामुळं आपल्याला चांगलं माहिती आहे आमदार भरत शेट गोगावले असते शिवसेनेतले कित्येक अगोदर जे होणारे मंत्री माझे जीवाभावाचे मित्र आहेत आणि ते माझ्यासारख्या मित्राला वाऱ्यावर सोडणार नाहीत पक्षीय राजकारण बाजूला ठेवून मोहशच्या विकासासाठी सगळी मला हातभार लावतो